नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून कळलंच असेल तुम्हाला की आजचा हा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आजचा हा दिवस माझ्यासाठी जुन्या आठवणींना नवं रूप देण्याचा आहे, जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा आहे. म्हणजेच काय, मी तुम्हाला सांगते, मी जुन्या घरात राहत होते. त्या जुन्या घरामध्ये मला मोठी balcony होती, तर त्यामुळे मला तिथे एक झोका हवा होता. पण लॉकडाऊन असल्यामुळे काही गोष्टी अवेलेबल नव्हत्या. तर त्या जुन्या घरामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये माझ्या मिस्टरांनी मला झोका बांधून दिला होता. अगदी साधाच होता, असा काही डिझायनर किंवा ते वेताचे येतात तसा काही नव्हता, पण साधाच झोका होता की जिथे मला माझा स्वतःचा वेळ मिळेल, की ज्या झोक्यावर बसून मी चहाचा कप हातात घेऊन छान स्वतःसाठी वेळ घालवू शकेन असा. तर इकडे आल्यानंतर मात्र मी ती गोष्ट खूप मिस करत होते. कारण कसं झालं होतं, इकडे माझी balcony लहान होती, त्यामुळे भीती वाटत होती की हा झोका काचेला लागण्याची शक्यता आहे. पण म्हटलं बघूया काय होतं आहे, आपल्याला झोका बांधायला मिळेल का. तर मिस्टर म्हणाले, ही सगळी तुझी झाडं पहिली काढ, त्यानंतर आपण मेजरमेंट घेऊया आणि बघूया झोका बांधता येतो आहे का तिकडे. कारण इथे आल्यानंतर खरंच मी माझा मी टाईम खूप मिस करत होते. आता मी टाईम म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, कारण तो आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे की मी टाईम का गरजेचा आहे. तर झालं असं, सगळी झाडं मी बाजूला काढली आणि त्यानंतर मिस्टरांनी मेजरमेंट वगैरे घेतलं आणि मेजरमेंट घेतल्यानंतर समजलं की इकडे आपल्याला झोका बांधता येऊ शकतो. मग हे सगळं साफसफाई झाल्यानंतर मिस्टरांनी मला तिथे छानसा असा झोका बांधून दिला. तर पुढे तुम्हाला तो झोका दिसेलच.
आणि झाला माझा मी टाईम पार्टनर रेडी, म्हणजेच माझा झोका मस्तपैकी रेडी झाला आहे. बघा, मस्त वाटतो एकदम. तर मैत्रिणींनो, मी टाईम म्हणजे काय? तर आपण काय करतो ना, आपण आपल्या कामामध्ये, मुलांमध्ये इतके गुंतून गेलो आहे की आपल्याला काय हवे, आपल्याला काय आवडते हेच विसरून गेलो आहे. तेच परत मिळवायला आपला मी टाईम आपल्याला हेल्प करतो. तर मी टाईम म्हणजे स्वतःसोबत वेळ घालवणं. सायंटिफिकली असं सिद्ध झालेलं आहे की ज्या महिला स्वतःसाठी वेळ काढू शकत नाही त्यांच्या मनात नकारात्मक विचार वाढतात. मग काय, राग, चिडचिड, नैराश्य हे पाहुणे येतात आपल्याकडे. महिलांना stress free राहण्यासाठी मी टाईम गरजेचा आहे. आता मी टाईमची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. कोणाला गार्डनिंग करण्यात आनंद मिळतो, कोणाला पेंटिंग करण्यात. तर प्रत्येकाचा असा मी टाईम हा स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी खूप गरजेचा आहे. तर महिलांनो, ह्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमचा मी टाईम काय आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. माझा मी टाईम तर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मला खूप आवडतं सकाळी किंवा संध्याकाळी मस्तपैकी एक 10-15 मिनटं तरी मी त्या झोक्यावर बसून स्वतःचा वेळ घालवते, की मला माहिती आहे की तिकडनं मला कोणी उठवणार नाही किंवा कोणी मला तिकडनं जा म्हणून सांगणार नाही. आपण ध्रुवताऱ्याची गोष्ट ऐकली होती लहान असताना. अगदी ह्या झोक्यावर बसल्यानंतर मला त्या ध्रुवताऱ्याचाच फील येतो. तर तुम्हीसुद्धा तुमचा मी टाईम काय आहे हे कळवायला मला विसरू नका. आणि हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्लॉगसह, नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.